जय आदिवासी ब्रिगेड शहादा तालुकाध्यक्षपदी सुनील माळी यांची निवड. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात जय आदिवासी ब्रिगेड अध्यक्षपद गेल्या अनेक वर्षापासून रिक्त होते. मात्र 25 रोजी युवा कार्यकर्ते तसे सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ माळी यांची नुकतीच शहादा तालुका जय आदिवासी ब्रिगेड अध्यक्षपदी निवड झाली असून शहादा शहराध्यक्षपदी कार्तिक नाईक यांची निवड झाल्या. यांच्या निवडणूक संपूर्ण नंदुरबार जिल्हा भगवमय वातावरणात दिसून आला आहे. या निवड प्रक्रियेमध्ये संस्थापक अध्यक्ष दिनेश भाऊ व नितेश वळवी दादा यांच्यासह जय आदिवासी ब्रिगेडचे कार्यकर्ते अनिल पावरा, सुरेश ठाकरे, सूरज ठाकरे, रमेश ठाकरे, नंदुरबार जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, सरपंच साहेब उपस्थित होते. सुनील माळी व कार्तिक नाईक हे शहादा तालुक्यातील खंबीर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. NEWS18महाराष्ट्र साठी मुख्य संपादक जगन ठाकरे.